नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्री गुरुदेव दत्ताचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी येणार कोण कोण, ब्रह्मा विष्णू महेश्वर बाळ तिघे जण. अनुसयेच्या घरी येणार कोण कोण, ब्रह्मा विष्णू महेश्वर बाळ तिघे जण. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी हले दत्ताचा पाळणा, अनुसयेच्या मांडीवर खेळे बाळ दत्त राणा. अनुसयेच्या घरी हले दत्ताचा पाळणा, अनुसयेच्या मांडीवर खेळे बाळ दत्त राणा. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. माहूरच्या वाटेने बाई लागली गनादी, दत्त गुरु देवाने मला भेट ग दिली. माहूरच्या वाटेने बाई लागली गनादी, दत्त गुरु देवाने मला भेट ग दिली. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलच पाखरू उडते भुरू भुरू. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. माहूरच्या वाटेने जत्रा भरली ठासून, गावोगावचे भक्त येतील घेतील दर्शन. माहूरच्या वाटेने जत्रा भरली ठासून, गावगावचे भक्त येतील घेतील दर्शन. जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, जंगलच पाखरू उडते भुरू भुरू. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. जय श्री गुरुदेव दत्त प्रभू.